नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की बांगलादेशची भारतातून कांदा खरेदी सुरू झाली, पण अशा परिस्थितीत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झालाय की इथून पुढे बांगलादेश हा भारतातून किती करणार कांद्याची खरेदी आणि बांगलादेशची ही कांद्याची जी खरेदी असणार याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. म्हणजे जर साधा अर्थ बघितला तर बांगलादेशच्या कांदा खरेदीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात किती प्रमाणात वाढू शकतात कांद्याचे बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झालाय आणि आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत तर पाहायलाच हवा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पाठवा. याच्यासाठी व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करायचं अनावधानानं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची नम्र विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं बघावयास तर मिळत राहतो, पण दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की इथून पुढे अखेर बांगलादेश हा भारतातून किती करणार कांद्याची खरेदी आणि इथून पुढे बांगलादेशची जी भारतातून कांदा खरेदी होईल तर याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. म्हणजे इथून पुढे बांगलादेशची जी कांदा खरेदी होणार आहे तर त्याचा देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती जो परिणाम होणार तर या परिणामामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशच्या खरेदीमुळे कांद्याचा बाजारभाव हा किती वाढणार आणि या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच असेल की भारत जेवढा कांदा निर्यात करतो त्याच्यापैकी जवळपास 33% कांदा एकटा बांगलादेश हा खरेदी करतो. म्हणजे बांगलादेशची या ठिकाणी कांदा खरेदी भारतासाठी किती महत्त्वाची आहे हे आपल्या लक्षात आलं असेल. दरवर्षी बांगलादेश हा भारतातून तब्बल 8 ते 9 लाख मेट्रिक टन कांदा या ठिकाणी खरेदी करत असतो. पण यंदाच्या वर्षी बांगलादेशमध्ये कांद्याचं उत्पादन हे 30% वाढलं होतं आणि त्याच्यामुळे बांगलादेशनं कांदा खरेदी तब्बल 2 महिने या ठिकाणी उशिरानं सुरू केली. अशा परिस्थितीत मग प्रश्न उद्भवतो की बांगलादेश हा कांदा खरेदी आता किती करणार. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बांगलादेश दरवर्षी 8 ते 9 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करतो, यंदा तेवढी होणार का? तर तुम्हाला सांगतो, आता एवढा वेळ नाही आहे की ज्या असणाऱ्या अवधीमध्ये बांगलादेश 8 ते 9 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करू शकेल. म्हणजे बांगलादेश आता इथून पुढे 8 ते 9 लाख मेट्रिक टन कांदा अजिबात खरेदी करू शकणार नाही. म्हणजे कांद्याची खरेदी याच्यापेक्षा कमीच राहणार. किती राहणार तर तुम्हाला सांगतो, बांगलादेशची कांदा खरेदी 5 ते 6 लाख मेट्रिक टनच्या आसपास राहू शकते. मग बांगलादेशची कांदा खरेदी समजा 5 ते 6 लाख मेट्रिक टनच्या आसपास राहिली तर याचा कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार? जर तुम्ही वरवर बघितलं तर दरवर्षी 8-9 लाख मेट्रिक टन कांदा बांगलादेश घेतो, यंदा 5-6 लाख मेट्रिक टन घेईल, तर कोणी पण सांगू शकते की कांद्याचा बाजारभाव या ठिकाणी घसरू शकतो, वाढू शकणार नाही. पण मित्रांनो, 5 ते 6 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी सुद्धा देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी आणू शकते. कशी ते समजावून सांगतो. बांगलादेश भले 5 ते 6 लाख मेट्रिक टनच कांदा खरेदी करणार असला तरी देखील मागच्या 10 वर्षात सप्टेंबर महिन्यात जेवढी बांगलादेशने कांदा खरेदी केली त्याच्यापेक्षा ही खरेदी दीडपट जास्त असण्याची शक्यता आहे. याच्यामुळे सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप निर्माण होताना आपल्या सर्वांना दिसणार आहे.
आणि हा जो गॅप आहे हा गॅप 100% कांद्याच्या बाजारभावामध्ये प्रचंड तेजी या ठिकाणी निर्माण करताना दिसणार आहे. या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला सप्टेंबर महिन्यात बांगलादेशच्या खरेदीमुळे सुरुवातीला 2500 पार आणि त्यानंतर अलगद 3000 पार जाताना दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्री करण्याचा विचार करत असाल तर कांदा विक्री करण्याचा निर्णय कधी घ्यावा? जेव्हा कांद्याचा भाव हा 2500 पल्ल्याड जाईल तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची आहे, ज्यामुळे आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad अशाच पद्धतीनं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ घेऊन मिळतच राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.